ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूरमध्ये प्रथमच आंतरराष्ट्रीय पेन शो, दोनशे रुपयेपासून पाच पूर्णांक पाच लाख रुपयेपर्यंतची पेन विक्रीसाठी प्रदर्शित. भारतासह जगभरातील पन्नासहून अधिक उच्च प्रतीचे ब्रँड व विविध प्रकारचे दोन हजारहून अधिक पेनांचे तसेच उच्च दर्जाची शाई, पेन ठेवण्यासाठी खास पाऊच व केसेस अशा विविध गोष्टी कोल्हापूरकरांना एकाच ठिकाणी बघण्याची संधी मिळत आहे. दिनांक पंचवीस व सव्वीस मे रोजी हॉटेल सयाजी येथे दोन दिवसांचा हा आंतरराष्ट्रीय पेन शो आयोजित करण्यात आलेला आहे. हा पेन शो सकाळी दहा ते रात्री आठ पर्यंत सर्वांसाठी विनामूल्य खुला असणार आहे.
कोल्हापुरातील पेन चाहत्यांना जगभरातील उच्च प्रतीचे पेन पाहता यावेत यासाठी हा पेन शो आयोजित केला आहे. विविध ब्रँडसह पुण्यातील प्रसिद्ध व्हीनस ट्रेडर्स यांचे Pu La Deshpande, Doctor A P J Abdul Kalam, Doctor Babasaheb Ambedkar signature fountain pen, Shivaji Maharaj pen व लहान मुलांसाठी चिंटूचे पेन प्रदर्शित करण्यात आले आहेत. या पेन शोमध्ये विविध ब्रँड्सचे fountain pen, roller pen, ball pen, mechanised pencil पाहायला मिळत आहेत. दोनशे रुपयांपासून पाच पूर्णांक पाच लाख रुपयांपर्यंतचे पेन विक्रीसाठी प्रदर्शित करण्यात आले आहेत. आज पहिल्याच दिवशी पेन शोला भेट देणाऱ्या कोल्हापूरकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या आंतरराष्ट्रीय पेन शो सर्वांसाठी विनामूल्य खुला आहे. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.